मावळात धनुष्यबाणच चालवा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आवाहन. विरोधी उमेदवारांची नौटंकी चालणार नाही, पवारांचा इशारा. पिंपरीत आमदाराच्या मुलीच्या स्वागत समारंभात माझं लक्ष नसताना विरोधी आघाडीच्या उमेदवाराने पाय पकडून माझे आशीर्वाद घेतल्याची पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल करण्याची बनवाबनवी केली. अशी नौटंकी चालणार नाही, असा इशारा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिला. मावळात धनुष्यबाणाचेच काम करायचे, कोणी गडबड करताना दिसले तर त्या कार्यकर्त्याचे कामच करून टाकीन, या शब्दात अजितदादांनी सज्जड दमही भरला. महाविकास आघाडीच्या उमेदवाराचे नाव न घेता पवार यांनी त्याचा खरपूस समाचार घेतला. आमदार अण्णा बनसोडे यांच्या मुलीच्या विवाह प्रित्यर्थ स्वागत समारंभात उपस्थित राहण्यासाठी गेलो असता माझे त्याच्याकडे लक्ष नव्हते, पण तो टपूनच बसला होता. पठ्ठ्याने माझे पाय पकडून फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करत जणू अजितदादांचा आपल्याला आशीर्वाद आहे असा बनाव केला. ही असली बनवाबनवी नौटंकी चालणार नाही, या शब्दात त्यांनी खडसावले. मावळातून बारणे पुन्हा खासदार होणे आवश्यक आहे. एक घाव दोन तुकडे हा माझा स्वभाव आहे. मावळात फक्त आणि फक्त धनुष्यबाण चालवायचे अशी पक्षाची स्पष्ट भूमिका आहे. तालुक्यातील वरिष्ठ नेते काम करत असले तरी खालच्या फळीतील काही कार्यकर्ते गडबड करताना दिसत आहेत. त्यांनी वेळीच सुधारणा करावी, अन्यथा त्यांचे कामच करून टाकीन. खासदार बारणे हे दहा वर्ष लोकसभेत मावळचे प्रतिनिधित्व करत आहेत. उत्तम जनसंपर्क असलेला हा नेता असून त्याचा या भागाला फायदा झाला आहे. संसदेत प्रभावी काम करण्याबरोबरच त्यांनी मतदारसंघाचाही मोठ्या प्रमाणात विकास केला आहे, असे पवार म्हणाले. Bureau report, Sanwad Marathi live, Pimpri.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.